नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक सेलच्या सांगली जिल्हा चिटणीसपदी आयुब पठाण भैया यांची निवड. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक सेलच्या सांगली जिल्हा चिटणीसपदी आयुब पठाण भैया यांची एकमताने निवड करण्यात आली. ही निवड पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग शाकीर तांबोळी भैया तसेच सांगली जिल्हा अध्यक्ष देवभूषण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आली. नूतन चिटणीस यांनी यापूर्वी इस्लामपूर अल्पसंख्याक शहराध्यक्ष पद भूषवलं आहे. यावेळी अल्पसंख्याक सेलचे इस्लामपूर शहराध्यक्ष मौला नदाफ, जुबेर तांबोळी, आमिर हवालदार, मोहसिन मोमीन, शरीफ शिकलगार, रेहान मालदार, मुद्दसर पठाण, रशीद डाके आदी अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली न्यूज प्रतिनिधी.